कबनाळीत पांडूरंग नाम सप्ताह सोहळ्याला प्रारंभ. कबनाळी तालुका खानापूर येथे श्री पांडुरंग अखंड नाम सप्ताह सोहळ्याला शुक्रवार दिनांक अठरा रोजी प्रारंभ झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सीताराम राणे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व विविध देवदेवतांच्या फोटोंचं पूजन करण्यात आले. यावेळी खानापूरचे नेते यशवंत बिर्जे, खानापूर तालुका ग्रामपंचायत सदस्य संघटना अध्यक्ष विनायक मुतगेकर, रमेश पाटील, राजेश पाटील, पुणाप्पा बिर्जे, संजय कांबळे, सहदेव दळवी, जयवंत गावडे, दत्तू देसाई गावचे नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना विनायक मुतगेकर म्हणाले की नुकताच लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. गेली तीस वर्ष भाजप पक्षाने खानापूर भागातील उमेदवाराला लोकसभा निवडणुकीसाठी संधी दिली नाही. मात्र काँग्रेस पक्षाने खानापूर तालुक्याच्या माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांना कारवार लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली. ही पहिलीच वेळ खानापूर तालुक्याचा उमेदवार खासदार होणार ही आशा बाळगून खानापूर तालुक्याच्या समस्या दिल्ली लोकसभेत मांडण्यासाठी खानापूर तालुक्यातील जनतेने डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांना भरघोस मतांनी निवडून द्या असे सांगितले. यावेळी तालुक्याचे नेते यशवंत बिर्जे म्हणाले की पक्षाचा विचार न करता तालुका उमेदवार खासदार होणार यासाठी मतदान करणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्षाने पाच गॅरंटी योजना राबवल्या म्हणून महिला पदरांच्या गाठील दो महिना दोन हजार रुपये, महिलांना मोफत बस प्रवास, रेशन, मोफत वीज अशा कुटुंबाला फायदेशीर अशा योजना सुरू केल्याने कुटुंबाला प्रपंच चालवणं सोयीचं झालं. जर योजना बंद झाल्या तर पक्षाची किंमत समजणार. एवढंच नव्हे तर केंद्रात सरकार आले महिलांना वर्षाला एक लाख रुपये तसेच राज्य सरकारचे दोन हजार रुपये इतकी रक्कम महिलांना मिळणार असेल. नक्की खानापूर तालुक्याचा उमेदवार खासदार होणार यात शंकाच नाही असं मत मांडले. तेव्हा येत्या लोकसभा निवडणुकीत खानापूरच्या डॉक्टर अंजली निंबाळकर यांना भरघोस मताने निवडून आणू असे मत प्रकट केले. संजय कांबळे, विठ्ठल सावंत, दत्तू देसाई आदींची भाषणे झाली. कार्यक्रमात राजाराम धुरी, पी के पी एस निलावडे सरपंच यांनी प्रास्ताविक केले व शेवटी आभार मानले.
आज कारवार मतदारसंघात तीन हजार चारशे गावं येतात, आठ आमदार आहेत, चौदा तालुके आहेत. अशी परिस्थिती कारवार मतदारसंघात असताना त्या आठ आमदारातले सात आमदार, सहा आमदार काँग्रेसचे आहेत आणि परवा परवाचे एक भाजपचा आमदार काँग्रेसचा अंजली निंबाळकरचा प्रचार करत आहे कारवारचा. मग तुमचं भाजप एवढं स्वच्छ आहे, एवढं चांगलं आहे, तर तुमचा आमदार का गेला? आणि तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल तर महाराष्ट्राची परिस्थिती बघा. शरद पवाराचं घर फोडले, उद्धव ठाकरेचं घर फोडले, चाळीस चाळीस कोटीतून त्यांचे आमदार पळवले. विकास करून करा नी, विकास करून मागायची, मोदीच्या नावावर मतं मागायची. आणि कुठली जरी योजना आणले, कुठली योजना म्हणजे मोदी सरकार म्हणून भारत सरकार म्हणा, कर्नाटकमध्ये आम्ही सिद्धरामय्या सरकार म्हणतो, कर्नाटक सरकार म्हणतो, तसं तुम्ही भारत सरकार म्हणा नी मोदी सरकार कुठली पण स्कीम येऊ दे, तीनशेचा सिलेंडर बाराशे, पन्नास साठ रुपयाचं पेट्रोल शंभर रुपयेपर्यंत जाऊन पोचलं. हा तुमचा विकास काय? एकदा तर शेतकऱ्यांची कर्ज माफ करून दाखवा. आज काही का असेना, कर्नाटक सरकारच्या ज्या पाच गॅरंटी योजना आहेत त्याच्यावरती दोन हजार रुपये महिलांना मिळत आहेत. लाईट बिल माफ, बस प्रवास फुकट, अशा ज्या योजना आहेत त्याच्यातून सामान्य कुटुंबांचं, कोणी जरी आमदार असला मंत्री असला तर कुणाचं घर चालवत नाही, परंतु सामान्य कुटुंबाचं घर चालत आहे. हे करत असताना हे काय सरकार चालवतात, आम्ही पण म्हणत होतो ह्या काय गॅरंटी देतात, परंतु काँग्रेस सरकारनं कर्नाटकच्या चार महिन्याच्या आत त्या योजना चालू केल्या आणि आज प्रत्येक महिलेच्या घरात दोन दोन हजार रुपये त्यांच्या बाजारसाठी तर येत आहेत. आम्ही लाईट बिल भरायला आमच्याकडे पैसे, लाईट बिल आलं की तुझ्याकडचे पैसे दे, तुझ्याकडचे शंभर दे असं करत होतो, परंतु आज लाईट बिल सुद्धा माफ आहे. अशा जो आता मला सांगा, हिंदू हिंदू म्हणून यांनी भाजपवाले मतं मागतात, मोदीसाठी मतदान करा म्हणतात, मग तुम्ही तेवढं जर हिंदू आहे तर कर्नाटक सरकार दोन हजार द्यायला ते भाजप लोक घेणार? मी भाजपचा आहे, मी मोदीचा आहे, मला नको पैसे म्हणा, मला लाईट बिल माफ नको म्हणा की तुम्ही तुम्ही घ्यायला का नाही? योजना घेताना चालतंय आणि तुम्हाला करायला येत नाही. आज एका आमदारला दोन लाख पगार आहे, किती महिन्याला? आम्हाला फोनला किती लागतात? पन्नास रुपये जर रिचार्ज केलो तर आम्ही महिनाभर करतो. एक आमदारला पंधरा हजार रुपये फोनला मिळतात. शंभर किलोमीटरचा प्रवासासाठी डिझेल मिळतं. बेंगलोरला राहायला चार हजार स्क्वेअर फूटचं घर मिळतंय, रेल्वे तिकीट फ्री, विमान प्रवासचे तिकीट मिळतात. बेंगलोरला गेल्यानंतर गाडी येते न्यायला स्टेशनवरती. या सुविधा कोणामुळे? सुविधा आमदारला मिळतात त्या कोणामुळे? कोणतं एका उभं राहून सांगा. आम्ही मतं घालून त्यांना केल्यामुळे, आणि ती पण मराठी माणसाला उमेदवारी दिलेली आहे काँग्रेस पक्षानं. त्या काँग्रेस पक्षाचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण काही मराठी व्यक्तीला, मराठी बोलणाऱ्या माणसाला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आणि ते पण भाजपनं आजपर्यंत भारत स्वातंत्र्य झाल्यास ज्या वेळेला निवडणुका लागू झाल्या त्या दिवसापासून आजपर्यंत मराठी माणसाला एकाही उमेदवारी दिलेली नाही कारवार मतदारसंघात. कारवार मतदारसंघात तीन लाख पंच्याहत्तर लाख तीन लाख पंच्याहत्तर हजार मराठा आहे आणि ब्राह्मण समाजाची एक लाख मतं आहेत. मग तुम्ही तिकीट कुणाला द्यायचं? जास्त मतदान असलेल्याला की कमी? आम्ही जवळजवळ तीस चाळीस वर्ष फक्त ब्राह्मणाचा खासदार करत आहे, मराठ्याच्या माणसाला एकाही तिकीट दिलेला नाही भाजपनं. तो विषय बाजूला ठेवून कर्नाटक विधानसभामध्ये भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत बीजेपीनं एक मराठी माणसाला मंत्री केलेला दाखवा तुम्ही. मराठी आमदाराला, जो मराठा आहे जातीनं, त्या मराठा माणसाला कर्नाटक विधानसभामध्ये एकही आमदार माणसाला मंत्री केले नाही त्यांनी. परंतु काँग्रेसनं संतोष लाड, अनिल लाड अशा माणसांना मंत्री करून दाखवले. ह्याचा सांगायचा उद्देश एकच की मराठा समाजाचा फक्त उपयोग करून घ्यायचा. भाजप हा बामणांचा पक्ष आहे. आज तुम्ही मोदी म्हणून मतं मागता, इथे आज हत्ती आला तर मोदी येणार आहे काय? हत्ती इथं आला तर मोदी येणार आहे का सांगा? आज जो खासदार आम्ही करणार तो इथून तीनशे किलोमीटरवर आहे आणि त्याला कन्नड आणि हिंदी तेवढंच येतंय, मराठी येत नाही. मग तुम्ही भेटायला जायचं असेल, त्याला काय तर समस्या आली, भेटायला आम्ही तुम्हाला घेऊन जायचं असेल तर इथं तीनशे किलोमीटर जाऊ शकतोय काय? साधा विचार करा. आज जो काँग्रेसचा उमेदवार आहे तो आमच्या तालुक्याचा मान आहे. तालुक्यात जर मतं कमी पडली तर तालुक्याचा अपमान आहे. तेव्हा आम्ही व्यक्ती कोण, पक्ष कुठला हे न बघता खानापूरला जे अंजली निंबाळकरना काँग्रेसनं खासदारकीचं तिकीट दिलेलं आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं गरजेचं आहे. कारण काय, मी भाजपच्या लोकांना म्हटलं की खानापूरला काँग्रेसनं उमेदवारी दिले, तशीच उमेदवारी बीजेपी पण आणा तुम्ही. कोण अरविंद पाटील खासदार होऊ देत, धनश्री मॅडम होऊ देत, कुबल होऊ देत, कोचेरी होऊ देत, बाबुरावचा कोण पण होऊ दे, पण खानापूरला आणा नाही उमेदवारी. तुम्ही त्यांच्या बरोबर एक कुरबर पुढे जातो आणि बकरी पाठवून जातात, तसं कुरबर सगळं हिंडू नका. खासदारकीची उमेदवारी तुम्ही खानापूरला आणा आणि नाही जर देत म्हटले तर टोटली खानापूर बीजेपीचे जे लोक आहेत ते सगळे बहिष्कार घालून टाका. आम्ही तुमच्याबरोबर येत नाही म्हणून सांगा. का खानापूरला भाजपची उमेदवारी द्या? तर कारवार मतदारसंघामध्ये ब्याण्णव हजार मतं ही भाजपच्या मी हलगेकरला घातलेली आहेत. एवढी मतं कारवार मतदारसंघामध्ये आठ आमदार आहेत, त्या आठ आमदारमध्ये कुणालाही एवढी मतं पडलेली नव्हती.